नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता जस्ट व्हिडिओ चालू करायला घेतला. आता वाजले 12. सगळी कामं आवरून झाली माझी, आत्ता बसले जस्ट. आणि ऊन खूप पडलं आहे बाहेर, अक्षरशः बाहेर नकोच वाटतं आहे उभं राहायला. आणि थोडं जरी गेलं ना तरी असं खूप दमलागत वाटतं आणि खूप त्रास होतो उन्हातून. इतकं ऊन आहे आता. आणि आता झाला मे महिना चालू झाला, म्हणजे आत्ता सांगू शकत नाही ऊन किती पटीने वाढलं आहे आणि खूप गरमी पण तेवढीच वाढली. कसे काम करतात देव जाणो, उन्हातून जे काम करतात ना ते वैभवचे पप्पा वगैरे सगळं कसे काम करतात काय माहीत, खूप त्रास होतो. काय करणार, पैशासाठी मेहनत करावीच लागते. आणि मला एक व्हिडिओ घेऊन यायचा आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. मी कम्युनिटी पोस्टला पण टाकेन की काय तुमचे क्वेश्चन्स असतील, म्हणजे काय प्रश्न असतील मनातले माझ्याबद्दल, तर तुम्ही प्लीज कमेंटमध्ये सांगा. मी कम्युनिटी पोस्टला पण ते टाकेन, कम्युनिटी पोस्टला पण प्लीज कमेंट करा, म्हणजे तुमचे काय प्रश्न असतील ते मी उत्तर देण्याचे प्रयत्न करेन. तुम्ही काय मेसेज वगैरे काहीच करत नाही, काय माहीत. व्हिडिओ बघितले जातात म्हणजे व्ह्यूज आहेत, पण कोण कमेंट वगैरे काहीच करत नाही. तर प्लीज कमेंट पण करा, मला पण कळेल की बाबा कोण <laughs> बघते की नाही, कोणाला आवडतात की नाही. तर प्लीज कमेंट पण करा. तो वैभूच्या आमच्या मस्ती चालू आहे. वैभू पूर्ण भिजून घेतले. ते कपडे वगैरे धुवत असले ना कधी त्याच येते आणि पाणी बुचकळते. किती वेळ मी हे करते, खूप वरडते तिला, तरी अजिबात ऐकत नाही ती. काय करणार. हे बघा ऊन बघा किती आहे. हे बघा कपडे टाकले तिकडे वाळत. ऊन अक्षरशः डोळ्यांना पण इतका त्रास होतोय ना, उन्हाकडे बघूच वाटत नाही, इतका त्रास होतोय, इतकं ऊन वाढलं ह्या वर्षी. मला असं वाटतं यावर्षी पाऊस पण भरपूर पडणार आहे अक्षरशः. मला असं वाटतं लवकरच पडणार आहे पाऊस. म्हणते थोडा उशिरा पडायला तर बरं आहे. मागच्या वर्षी काय झालेलं इकडे जून महिना गेला आणि जुलै महिना अर्धा लागला तेव्हा पाऊस पडायला चालू झाला जुलैमध्ये. जूनमध्ये नव्हता पडलेला पाऊस.
आणि मागच्या वर्षी एवढं ऊन पण नव्हतं, जसं आत्ता जस्ट आता ऊन आहे ना ह्या वर्षी, तसं मागच्या वर्षी नव्हतं, ह्याच वर्षी जास्त ऊन आहे. तर चला आता मी पण कपडे चेंज करून घेते. पूर्ण भिजून घेतलं, पूर्ण भिजवलं वैभवने. तिला पण आता कपडे चेंज करते आणि तिला झोपवते. आता मी पण थोडा आराम करते. तर हॅलो गाईज, आत्ता उठलोय आणि जस्ट आत्ता वैभव या. तर आत्ता जेवायला बसलो आणि आता वाजलेत किती, 5 वाजले आणि आत्ता जेवण करतोय. वैभव किती 3:30च्या आसपास उठले असेल, पण माझं इतकं डोकं दुखायला लागलं ना अक्षरशः, खूप खूप त्रास होत होता मला. मी काय केलं, बाम लावला आणि झोपले. झोपले म्हणजे झोपले नव्हते, नुसते पडलेले, कारण डोकं खूप दुखत होते, इकडून इकडून दाबत होते मी. टायगर बाम लावला इकडून ह्या सगळ्या बाजूने. ही बाजू कमी दुखत होती, ही राहिली, ही जास्त दुखत होती खूपच, अति म्हणजे भरपूर त्रास झाला आज मला. आणि मी गोळ्या आणून ठेवते, पण त्या दिवशी वैभवच्या पप्पाने 4 का 5 गोळ्या आणलेल्या, त्याच्यातल्या 1-2 गोळ्या खाल्ल्या असतील मी जेव्हा डोकं दुखतं तेव्हा, आणि बाकीचे होते ते वैभवने नासून टाकलं, कुठं टाकलं हे करून काय माहीत. खूप त्रास होतो मला ना, इमर्जन्सीला गोळी लागते. आता चेक करायचं ना की मला चष्मा लागला आहे की कशामुळे डोकं दुखतंय, चष्म्यामुळं की पित्तामुळं, काय कळत नाही आहे. बघू एकदा मी चेक करणार आहे डोक्याचं, कारण खूप अति व्हायला लागलं आहे डोक्याचं, अंगावर काढायला नको. तर आत्ता बघा आम्ही काय खातो, पिठलं आणि चपाती. सकाळी पिठलं केलेलं, थांबत बघा इथे पिठलं, इथं वैभव पण खायला बसले, आणि इथे चपाती आहे. आणि हे बघा मला असा अवतार दिसत असेल माझा, काहीच नाही, फ्रेश पण झाले नाही, नुसतं म्हणजे थोडं पडलेले. तर मनाला वाटतं की नाही खावं खावं काय तर. मगाशी वैभूला भरवलं मी, दूध चपाती भरवली, तरी ती बसले खायला. आणि म्हटलं स्वतः पण काहीतरी खाऊन घ्यावं. दुपारी पण उठले नाही मी, कारण डोक्यामुळं ना अक्षरशः उठता पण येत नव्हतं मला, अक्षरशः इतका त्रास होतो आणि खूप त्रास होतो. चला तर आता थोडंसं खाऊन घेते आणि मग नंतर बोलते. आज आहे ना खरं म्हटलं तर व्हिडिओ काढायची इच्छा पण नाही आहे, म्हणजे ताकदच नाही मला, आणि असं वाटत पण नाही की बोलावं काहीतरी, व्हिडिओ बनवावं, असं काय करावं का, घरातलं असं वाटतं काम पण नको करायला, गप्प झोपून जावं. आणि कसं होतं माहिती आहे, एकटी बाई जर घरी असली नी फक्त नवरा आणि बाळ असलं ना तर तिला किती त्रास होऊ दे, उठून करावंच लागतं. मी अक्षरशः मगाशी खूप रडत होती वैभूकडं बघून, खूप वाईट वाटतं. आणि ते की मी जर अशी झोपून राहिले तर तिचं काय म्हटलं, ती माझ्याकडे बघत होती. मी तळमळत होते मगाशी, डोकं इतकं माझं दुखत होतं ना, खूप त्रास होत होता. तरी त्या त्रासामध्ये पण उठावं लागतं, घरची सगळे कामं करावे लागतात. आणि मी किती त्रास झाला ना तरी जास्त हे करत नाही, काहीतरी गोळी खायची, गप्प बसायचं, जास्त हे नाही करत. जाऊ दे, ह्याचा सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे, माझाच प्रॉब्लेम नाही आहे. तरी आता थोडं थोडं दुखतंय, जास्त जर त्याच्याकडे लक्ष दिलं ना तर आणखीन दुखतं, म्हणून मी दुर्लक्षच करते. मी आधी खाऊन घेते, बघू आधी उपाशी आहे म्हणून मला असं वाटतं की डोकं दुखतंय पित्तामुळं, पित्त भरपूर वाढलं. चला मग आधी खाऊन घेते आणि मग नंतर बोलते तुमच्याशी. चला तर आहे आमचं झालं, आत्ताच जेवलो आम्ही, है ना वैभा? जेवली ना तू? आत्ताच खाल्लं, थोडं फ्रेश झाले, पावडर लावले आणि बसले जरा, जरा फ्रेश वाटतं जरा. आणि आज खरं म्हटलं तर व्हिडिओ काढायचा अजिबात हे नाही आहे, म्हणजे काय बोलू आणि काय नाही, म्हणजे काय म्हणतात ना, कळतच नाही मला काय बोलायचं आणि काय करायचं. तरी पण मी काढते, मनामध्ये म्हणते की जाऊ दे, एक पण दिवस सुट्टी नको, कारण सारखी सारखी सुट्टी घेते ना मग कसं पुढे प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळं म्हणते की नकोच, सुट्टी घ्यायला नको. जे काय आहे ते खाली कर, जे काय आहे ते दाखवायचं आपलं, काय ते दररोजचं जे रुटीन आहे ते दाखवायचं असं ठरवलं आहे मी. तर सुट्टी अजिबात घेत नाही मी. तर आता वैभवचे केस बांधते, तिला आता बाहेर घेऊन जाते, थोडीशी भांडी घासायची ती भांडी घासते. हां जंबू हे आण तुझं, आण फणी घेऊन ये. तिचं आता केस बांधते, कारण पूर्ण हे करते ती, तिला सवय लावली पाहिजे आता जंबू बांधायची. जना आवाज पण फुटत नाही अक्षरशः, अजून डोकं लय दुखते. मगाशी थांबलेला, आता परत दुखायला लागलं डोकं, खूप दुखते. काय करायचं काय कळत नाहीये. गोळी पण नाही, गोळी असली की वैभव इकडे तिकडे टाकून देते. खूप आता संध्याकाळीच्या पप्पाला सांगते गोळी आणायला, गोळी घेतली का जरा बरं वाटतं. हां. ही बाजू आहे ना, ही बाजू पूर्ण अशी फुटते, असं इतका त्रास होतो ना अक्षरशः. दुसरं काय परवडलं पण डोकं दुखलं ना अजिबात काय सुचतच नाही, म्हणजे काय करू काय नाही काहीच कळत नाही. घरचं काम पण नाही. पण आता माझं कसं होतं माहिती आहे, माझं कसं होतं, किती मला त्रास होते, काही झालं ना तरी मी त्याच्यातून उठते आणि जे काय आहे ते करते काम. म्हणते मी जर झोपून राहिले तर या दोघांना कोण काय हे करणार, दोघं उपाशी राहतील. पण या अर्थाने ना मी अजिबात झोपून राहत नाही, कितीही त्रास होऊ दे.
थोडाफार म्हणजे इग्नोर करते मी. जर जास्त त्रास झाला तर जाते डॉक्टरकडे, पण असं काय नॉर्मल असलं ना, पण डोकं खूप दुखतंय असं काय असलं ना, झोपून राहत नाही, उठत थोडंफार आराम करते, पण वैभव काय झोपून देत नाही, तशीच उठते. किती त्रास झाला तरी बाकीची घरातली कामं वगैरे करते. जर मी झोपून राहिला तर कोण करणार आहे, कोण नाही करणार आहे माझ्याशिवाय. वैभव लहान आहे, वैभव जर मोठी असती तर वैभवने मदत केली असती. वैभव ये ये ये. मी खूप हुशार झाले वैभव. जर अजून थोडं कळायला लागलं असतं तर वैभवने मला खरंच मदत केली असती. म्हटले असते तू आराम कर, <laughs> मी करते कामं. खरं मुलगी पाहिजे घरामध्ये. मुलगी याच्यासाठी पाहिजे कारण मुलगा एक वेळ मुलं पण करतात, मी असं म्हणत नाही मुलं नाही करत, पण एक मुलगी पण चांगली असते. म्हणजे मुलगी एकदम आतून हे करते, आतून फिलिंग्स भरपूर असतात मुलींना आणि तिला सांगायला लागत नाही, ते स्वतःहून करते. तर चला तर तिची जंबू बांधते. ये माझे बाबू, माझी बबुला, माझी गुंडी बाबू, मम्माच्या पोलगा. आज त्रास नाही दिला वैभवने मला, अजिबात त्रास नाही दिला है ना वैभा. आज वरडायला लावलं तिला, बरोबर माहिती आहे. मला जर बरं वाटत नसलं ना, मला बरं वाटत नसलं का मग एकदम शांत असते वैभा, है ना माझे वैभव. आणि जास्त म्हणजे तिला वाटत असलं आता मम्मी नॉर्मल आहे तेव्हा त्रास देते, है ना माझे बब्बू. हुशार आहे माझ्या कोंबड्या. मध्ये मध्ये हत्तीपणा करतो म्हणून राग येतो मग, म्हणून मम्मा बोलते. तिला ओरडलेला पण चालत नाही, ओरडलं ना खूप हे करते ती माझी गुंडी बाबू. <laughs> प्लेम आहे, लय प्रेम आहे. दिवसभर मी वरडलं ना, दिवसभर वरडलं ना, मग रात्री झोपलेलं असले ना का अशी जवळ घेते तिला. असं मग माझं मलाच असं हे वाटतं की मी का वरडले असेल. मग तेव्हा अशी सिच्युएशन असते तिची <laughs> की इतका हट्टपणा करते, इतका त्रास देते, वरडावंच लागतं. आणि वरडलं ना की मग कधी कधी तिला सहन होत नाही, खूप रडते. असं रडते की मारल्यागत. काही लोकांना वाटायचं की मारते की काय, है ना म्हणजे बबला. तू हत्तीपाना नको करा जाऊ, तू हत्तीपाना केला ना तर मग वरडा भेटतो तुला. ते तू हत्तीपाना नाही केला तर तुला कोण वरडणार आहे? हा आता कळायला लागलंय त्याला, है ना माझ्या बबला. चल ती जंबू बहादूर. रबर कुठे गेला? बघ हाय. कोण आहे ती? तू नाही म्हणायचं, काय म्हणायचं? मी. काय म्हणायचं? असं कर, मी. बघ तुला असं करायचं, मी. कसं बोल, मी मी. आणि दुसऱ्याला दाखवताना, मला दाखवताना म्हणायचं तू तू. मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे तुझी? मम्मा कुठे आहे? हां, आई कुठे आहे तुझी? आई, मम्मी कुठे आहे? आणि पप्पा कुठे आहे? पप्पा बाहेर. आणि वैभव कुठे आहे? तू वैभव नाव कोणाचं आहे?
कोणाचं नाव वैभव आहे असं म्हण, माझं असं तू दाखव तुला माझं. <laughs> शिकवते तिला कधी कधी, मग हे करते, येड्यागत करते बस. कधी कधी ना हे करत नाही. वैभू, ए वैभू, कॅट कशी करते? कॅट कशी करते? कॅट कशी ओरडते? मियाऊ. कशी? कुक्कू कसा ओरडतो? बु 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 बु. आणि चिवट्या कशी ओरडते? चिऊ. कोकिळा कशी ओरडते? ती ओरडते, कोकिळा ओरडते बघ. तुम्हाला आवाज येत असेल कधी कधी कोकिळा ओरडायचा, तर कोकिळा इथं भरपूर आहेत. कोकिळा म्हणजे दररोज सकाळ संध्याकाळपर्यंत त्यांचा आवाज येतो, जोपर्यंत दिवस मावळत नाही तोपर्यंत ओरडतच असतात. ऐकायला खूप छान वाटतं. असं बघा आता कशी दिसते जम्बो बाबी. असं पसरलेलं केस असलं का मग विचित्र दिसते. आता छान दिसते. कशी दिसते तो हाताने दाखव. छान म्हण, छान. कसं <laughs> असं असं कसं असं असं करायचं, असं असं करायचं. कसं कर. <laughs> चल मम्माला उमा दे पटकन, जा मग. तर आत्ता जाते भांडी घासायच्यात, भांडी घासायला जाते. अक्षरशः खरंच तुम्हाला वाटत असेल हे सारखं सारखं बोलते डोकं दुखते डोकं दुखते, पण अक्षरशः खरंच दुखते. तर मी व्हिडिओ बनवते. आपलं ते दररोजचं काम आहे, ते आपल्याला करणं भागच आहे. तर व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे म्हणून मी व्हिडिओ बनवते, कारण सुट्ट्या भरपूर झाल्यात माझ्या. ह्या महिन्यात तरी भरपूर सुट्ट्या झाल्यात मागच्या महिन्यात. नंतर आता सुट्टी नको व्हायला. जे काय आहे ते आपलं दाखवायचं, दररोजचं रुटीन जे आहे ते आहे दाखवायचं. सपोज बाहेर गेले बाहेरचं दाखवते, कुठे ट्रॅव्हलिंग वगैरे असली, कुठे माझे जे दररोजचं रुटीन आहे, मी काय करते, कुठे जाते, मी ते दाखवते माझ्या ब्लॉगमधून. तर चला आता भांडी वगैरे आवरते, कचरा वगैरे काढते. आता 5 वाजून गेले, 5:45 वाजलेत. आता आवरते. आता वैभूला पण बाहेर घेऊन जाते, कारण ती घरामध्ये अजिबात राहत नाही, तिला बाहेर घेऊन जाणं गरजेचंच असतं, कारण इथं रडत बसते ती. थोडीच भांडे आहेत दुपारची, ती घासते. आणि टिकली वगैरे लावले ना, अजिबात टिकली वगैरे काय ठेवत नाही वैभव. टिकली लावल्यावर छान दिसते. तर खरं सांगते अजून डोकं दुखतंय माझं, अक्षरशः कायच सुचत नाही, काय करू काय नाही. तर भांडी घासायची होती, भांडी पण ठेवली, म्हणून ते जाऊ दे, थोडीशीच भांडी आहेत, उद्या घासते म्हणते, उद्या सकाळी घासते, थोडीशीच आहे. वैभूचं चाललंय बाहेर घे बाहेर घे. हं, माझं डोकं इतकं दुखायला लागलं, काय मागं लागू असं वाटतं. उभं राहिलं ना चक्कर येतं. आता बसले ना तरी पण खूप चालू आहे डोकं दुखणं. झोपले का बरं वाटतं जरा खाली, पण वैभव त्रास देते म्हणून झोपता पण येत नाहीये. बसते मी तर अशीच. म्हटलं की हिला बाहेर न्यावं, कुठेतरी न्यावं, खेळवावं इथं बाहेर पटांगणात किंवा देवळामध्ये घेऊन जावं. काल ठरवलेलं पण जे होणार आहे ते कोणाला माहीत असते, असं होणार आहे. मला पण खूप वाटते बाहेर घेऊन जावं हिला, फिरवावं, पण मग कामामुळे आणि तब्येत अशी ही होते मध्ये मध्ये ना, त्रास होतो मला, डोकं दुखतं, त्याच्यामुळे ना जे ठरवलेलं असतं त्याच्यावर सगळं पाणी फिरतं. जाऊ दे, बिचारं खेळत आहे एकटंच. <laughs> हे बघ, एकटंच खेळत आहे. तर मी जास्त आज व्हिडिओ बनवला नाही, उद्या फ्रेश होऊन चांगला व्हिडिओ बनवता येईल याचा मी प्रयत्न करते. चांगला व्हिडिओ येईल याचा बनवण्याचा मी प्रयत्न करते उद्या. तर मी आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, जास्त व्हिडिओ बनवत नाही आहे, सॉरी. आजचा खूपच छोटं झालं, म्हणजे काहीच दाखवलं नाही मी व्हिडिओमध्ये, फक्त मोबाईल घेऊन फक्त बोलले, जास्त काहीच दाखवलं नाही, प्लीज समजून घ्या. माझा एक दररोजचा व्हिडिओ यावं ह्याच उद्देशाने मी काम करते, जेणेकरून काही असू दे मी व्हिडिओ टाकणार आहे. तर त्याला त्रास व्हायला लागला. आता वैभूचे पप्पा येतील, त्यांना सांगते गोळी घेऊन यायला, त्यांना लवकर सांगते यायला, कारण खूप त्रास होतोय. तरी आता ह्याच्यातून पण मला जेवण बनवायचं आहे, जेवण बनवणं गरजेचं आहे. उपाशी ठेवलं तर बिचारा तो कामातून दमून येतो. मला पण आवडत नाही त्रास द्यायला, तर त्यांना सांगते फक्त गोळी आणा डोकंदुखीची, कारण खूप त्रास होतो मला अक्षरशः खरंच. गोळी घेतल्याशिवाय ना माझं डोकं राहतच नाही, कधी कधी राहतं पण कधी कधी राहत नाही. अतिच दुखलं ना मग चक्कर येते. आता जरी उभं राहिलं ना, आता बघते मी बाहेर इकडे तिकडे, तर चक्कर येते. आणि आता मगाशी पण विहिरीची एक कळशी आणली पिण्यासाठी, तिथे ऊन आहे ना, ते आता सूर्य मावळतोय, तिथं फोकस आहे ना सूर्याचा, तो डोक्याला खूप त्रास देतो. तर आता गेले, थोडंसं ऊन लागलं ना डोक्याला, खूप मावळताना खूप जास्त ऊन नसते, कडक ऊन नसते, एकदम सकाळचं जसं ऊन असते तसं फक्त अंगाला लागतं, पण ते डोक्याला बघवत पण नाही त्या उन्हाकडे मला, नॉर्मल उन्हाकडे. तर खूप त्रास झाला मगाशी. आता मी विहिरीचं पाणी काढत होते तर जाऊ द्या, मी व्हिडिओ आता इथेच थांबवते, सॉरी, मला माफ करा, छोटाच व्हिडिओ झाला आहे माझा. तर व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट काय कोणच करत नाही. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, लाईक पण कोणच करत नाही मला. तर चला मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू, बाय.